उन्हाचा अनेक गोष्टींवर परिणाम होतो आणि त्याचा फटका प्राण्यांपासून नागरिकांनाही बसतो. अशाच या उन्हाचा परिणाम AMRAVATI जिल्ह्यातील रक्तपेढ्यांवर व्हायला लागला. आज AMRAVATI जिल्हा सामान्य रुग्णालयात रक्ताचा तुटवडा निर्माण झाला असून AMRAVATI जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या रक्तपेढीमध्ये फक्त 17 बॉटल रक्त असल्याची धक्कादायक माहिती समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या रक्तपेढीवर जिल्हा स्त्री रुग्णालय, जिल्हा सामान्य रुग्णालय आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा भार आहे. त्यामुळे या तीनही रुग्णालयाला दररोज 55 ते 60 रक्ताच्या बॉटलची मागणी होत असते. मात्र आज फक्त 17 बॉटल रक्त असल्याने मोठा रक्ताचा तुटवडा निर्माण झाला आहे. त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांची रक्तासाठी वणवण पाहायला मिळत आहे. सध्या महाविद्यालय आणि सांस्कृतिक कार्यक्रम होत नसल्याने आणि उन्हामुळे रक्तदान शिबिर होत नाही, त्यामुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा निर्माण झाला आहे.
AMRAVATI जिल्ह्यामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय येथे एकच शासकीय रक्तपेढी असून त्या रक्तपेढीमधनं रोज ते साधारण आपल्याला 3 हॉस्पिटलला, जिल्हा सामान्य रुग्णालय, डफरीन आणि सुपर येथे 50 ते 60 रक्ताच्या बॉटल्स आपल्याला पुरवठा करावा लागतो. पण आपल्या इकडे सध्या अवेलेबिलिटी 17वरच आहे आणि ही आपल्याला तरतूद करताना फार कसरत करावी लागते. प्रायव्हेट जे आहेत काही त्यांची पण मदत घ्यावी लागते आणि त्याला गव्हर्नमेंटच आपल्याला पेमेंट करावं लागते रुग्णांसाठी. तसेच आता सध्या आपल्याकडे तुटवडा असल्यामुळे, हा तुटवडा उन्हाळा असल्यामुळे जसे की लोक बाहेर लग्नसराई इकडे जात आहेत, बाहेरगावला जातात फिरायला, तसेच शाळा कॉलेजेस बंद असल्यामुळे कॅम्पेजियन पाहिजे त्या प्रमाणात होत नाही आहे, त्याच्यामुळे अत्यंत तुटवडा जाणवतो. तरी सर्व लोकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आयोजित केलेल्या कॅम्पेजनमध्ये शक्य तेवढे जास्त प्रमाणात रक्तदान करावे, जेणेकरून हा तुटवडा भरून काढता येईल आपल्याला आणि प्रत्येकाला जीवदान देता येईल ज्यांना गरज आहे त्यांना. तसेच ज्यांना कोणा रक्तदान करायचे आहे, रक्तदाता आहे तो केव्हाही 24/7 येथे येऊन इथल्या रक्तदान पेढीमध्ये येऊन रक्तदान करू शकतोय. तरी मी सगळ्यांना आवाहन करत आहे की त्यांनी रोज आपल्या इथे रक्तपेढीत येऊन रक्तदान करावे. तसेच कॅम्पेजिन जे आयोजित होतात त्याच्यामध्ये पण रक्तदान करावे किंवा पेरीफेरी आपल्या सरकारी इन्स्टिट्यूट ज्या आहेत संस्था त्याच्यामध्ये पण शिबिर घेतल्या जाते, तिथे पण रक्तदान करू शकतात. किंवा जे गावामध्ये समाजामध्ये जे कोणी हे आहे आपल्या वर्कर्स आहेत, आरोग्य मित्र आहेत, यांनी पण आयोजन करावे असे मी सगळ्यांना आवाहन करत आहे.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.